नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतीच UPSC पूर्वपरीक्षा 2025 पार पडलेली आहे. GSचा पेपरचा आपण ॲनालिसिस पाहिलेला आहे, CSATच्या पेपरचं सुद्धा आपण ॲनालिसिस पाहिलेलं आहे. ही दोन्ही ॲनालिसिस आपल्या VJSe study या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते तुम्ही पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कट ऑफ किती लागेल. आत्ता सांगतो, तुमच्या स्क्रीनवरती जो कट ऑफ दिसतोय तर तो फक्त अंदाज आहे. भारतात जेवढे कोचिंग क्लासेस आहेत तर त्या सर्व कोचिंग क्लासेसने काढलेल्या कट ऑफचा एक मिडल पाथ पकडून हा कट ऑफ तुमच्या स्क्रीनवरती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. आता हा कट ऑफ कशासाठी, तर मेन्सची तयारी करण्यासाठी तुम्हाला एक बेसिक आयडिया यावी यासाठी हा कट ऑफ आहे. त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, वाढू शकतो कट ऑफ किंवा कमी होऊ शकतो, हा फक्त एक अंदाज आहे. आणि हा अंदाज तयार करण्यासाठी जेवढे क्लास आहेत त्यांनी पेपरचं केलेलं विश्लेषण, म्हणजे पेपर जर का पाहिला आजचा पूर्वचा GSचा पेपर हा मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा होता, म्हणजे 2023 एवढा अवघडही नव्हता आणि 2024 एवढा सोपाही नव्हता, म्हणजे 2023पेक्षा कमी अवघड आणि 2024पेक्षा जास्त अवघड, म्हणजे मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा प्रश्न पेपर आजचा होता. त्या पेपरचं विश्लेषण, पेपरचं ब्रेकडाऊन आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती केलेलं आहे. ते जर का तुम्ही पाहिलं नसेल तर न विसरता पहा. VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती GSचा पेपर असेल किंवा CSATचा पेपर असेल, दोन्ही पेपरचं ब्रेकडाऊन आपण केलेलं आहे. आणि मग GSच्या पेपरचा अंदाज घेऊन हा कट ऑफ आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा फक्त अंदाज आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते लक्षात ठेवा. जनरल कॅटेगरीत तुम्ही असाल तर 86 ±5 कट ऑफ लागू शकतो. EWSमध्ये असाल तर 85 ±5, OBCमध्ये असाल तर 83 ±5, SCमध्ये असाल तर 74 ±5 आणि STमध्ये असाल तर 70 ±5. हा 2025च्या UPSCच्या प्रिलिमचा अंदाजित कट ऑफ आहे. जर का तुम्हाला एवढे मार्क येत असतील 86 ±5 जनरल कॅटेगरीसाठी तर तुम्ही मेन्सचं प्रिपरेशन करायला काहीही हरकत नाही. हा फक्त अंदाज आहे, प्रश्नाची लेवल पाहून व्यक्त केलेला कट ऑफचा हा अंदाज आहे, लक्षात ठेवा. पेपर जर का पाहिला, पेपरची पातळी मॉडरेट टू डिफिकल्ट होती, थोडासा डिफिकल्ट लेवलला पेपर जात असताना आपल्याला दिसतोय. काही प्रश्न खूपच डिफिकल्ट होते. GSमध्ये प्रश्नांचा नवीन पॅटर्न जो आहे तर ते UPSCने इंट्रोड्यूस केला आहे, तो तुम्ही पॅटर्न पाहिला असेल, ते प्रश्नही तुम्ही सोडवले असतील. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 विधानं दिले जात आहेत आणि मग 3 विधानातनं ऑप्शन तयार केले जात आहेत की वरीलपैकी 2 आणि 3 बरोबर आहेत आणि त्याच्यातलं 2 1ची व्याख्या करते, असे त्यांनी नवीन काहीतरी इंट्रोड्यूस केलेलं आपल्याला दिसतंय. आणि तो जो नवीन पॅटर्न आहे तर तो तुम्हाला डिफिकल्ट गेल्याचं आपल्याला जाणवतंय. म्हणजे ज्यावेळेस मी UPSCचा पेपर देऊन आलेल्या विद्यार्थ्यांबरोबर बोललो तर त्यांनी सांगितलं की सर, हे जरा प्रश्नांचा नवीन पॅटर्न आहे, तर तो थोडासा आम्हाला डिफिकल्ट वाटतोय. आणि तो ॲक्च्युअल ज्यावेळेस मी पेपर चेक केला तर तो ॲक्च्युअल डिफिकल्टच आहे. कारण मागच्या वर्षी त्यांनी नवीन पॅटर्न इंट्रोड्यूस केला होता की तुम्हाला काय वाटतंय, वरचे किती वाक्य बरोबर आहेत, किती सेंटेन्स बरोबर आहेत, आणि यावर्षी हा नवीन पॅटर्न तुम्हाला इंट्रोड्यूस केल्याचं दिसतंय. यावरून एक गोष्ट क्लिअर होती, UPSC कुठलाही ट्रेंड सेट होऊ देत नाही. म्हणजे मागच्या वर्षी असा प्रश्न विचारला होता तर यावर्षी ते असाच प्रश्न विचारतील. तर हा जो ट्रेंड MPSCच्या बाबतीत सेट करता येतोय तसा UPSCच्या बाबतीत हा ट्रेंड सेट करता येत नाही. हेच UPSCचं मोठं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळते. येते का लक्षात? मागच्या वर्षीच्या प्रश्नांची लेवल, यावर्षीच्या प्रश्नांची लेवल, म्हणजे काही प्रश्न अगदी इझी होते, नो डाऊट अबाउट that. सगळ्यात जास्त त्यांनी प्रश्न विचारलेत करंट इव्हेंट्सवरती, नॅशनल इंटरनॅशनल करंट इव्हेंट्सवरती 24 प्रश्न विचारलेत. एन्व्हायरमेंट आणि जॉग्राफीवरती धरून त्यांनी 23 प्रश्न विचारलेले आहेत. पॉलिटीवरच्या प्रश्नांची संख्या 14 आहे. पॉलिटीचे काही प्रश्न अगदी सोपे होते. जर का तुमचं बेसिक क्लिअर आणि पक्का असेल तर पॉलिटीचे प्रश्न तुम्हाला सुटलेले आहेत. हिस्ट्रीची NCERT जर का तुम्ही चांगल्या प्रकारे केली असेल तर हिस्ट्रीचे सुद्धा काही प्रश्न तुम्हाला NCERTतून कव्हर होताना दिसत आहेत. त्याच्याचमुळे मी वारंवार म्हणतोय, बेसिक तुमचं क्लिअर असल्याशिवाय तुम्ही रेफरन्स बुकला हात घालू नका किंवा कुठल्याही लेक्चर सिरीज मागे लागू नका. हेच UPSCचं गमक आहे. नाहीतर आपल्याला कोणतरी सांगतं ही सिरीज बघा, ती सिरीज बघा, हे करा ते करा. हे फॉलो करण्याच्या अगोदर बेसिक पक्क करून घ्या. बेसिक म्हणजे NCERTचे पुस्तक असेल, मराठीतून करत असाल तर स्टेट बोर्डची पुस्तकं वाचा. बेसिक पक्क करूनच मग रेफरन्स बुक बघा आणि मग तुम्हाला जगातली कुठलीही वाटेल लेक्चर सिरीज पाहण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. आलं लक्षात? तर हे तुम्हाला थोडीशी आयडिया यावी म्हणून हे कट ऑफ जे आहे तर ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एवढे जर का तुम्हाला मार्क पडत असतील तर डोळे झाकून तुम्ही मेन्सचा अभ्यास करायचा प्रयत्न करू शकता किंवा मेन्सच्या अभ्यासाला तुम्ही सुरुवात करा. अजून एकदा सांगतो, हा फक्त अंदाज आहे, तुम्हाला अभ्यासाची मेन्सच्या अभ्यासाची आयडिया येण्यासाठी व्यक्त केलेला अंदाज आहे. याच्यात बदलही होऊ शकतो किंवा हा सुद्धा अंदाज जसा आहे तसा तुम्हाला कट ऑफमध्ये दिसू शकतो. परंतु आपल्याला काय थोडासा अंदाज व्यक्त करून म्हणजे थोडंसं पॉझिटिव्हिटी निर्माण करण्यासाठी केला गेलेला एक छोटासा प्रयत्न आहे. ज्या ज्या लोकांनी UPSCची पूर्व दिलेली आहे तर त्यांच्यापर्यंत हे लेक्चर न विसरता शेअर करा, त्यांना सांगा चांगली मार्क येत असेल तर मेन्सचा अभ्यास करा. आणि जर का तुमचा PSIR optional असेल, ओके, essay writing answer रायटिंगची प्रॅक्टिस करायची असेल, GS 2च्या आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आपल्याकडं काही पर्सनल मेंटरशिपच्या बॅच आहेत, त्याची माहिती जर का तुम्हाला हवी असेल तर माझा नंबर जो आहे तर तुम्हाला देतोय 9665274459 या नंबरवरती तुम्हाला कॉल करा. PSIR optional, GS paper 2 answer writing, PSIR ऑप्शनलची personal mentorship batch, essay रायटिंगची personal mentorship batch आणि ओव्हरऑल ॲन्सर रायटिंगच्या पर्सनल मेंटरशिप बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या ऑनलाईन स्वरूपात आहेत. जर का तुम्हाला त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. याशिवाय PSR ऑप्शनलच्या काही मराठी माध्यमातल्या नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्या जरी तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. त्या थोड्याशा पेड आहेत. बाकी बऱ्याचशा गोष्टी यूट्यूबवरून VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये NCERT टेक्स्टबुकची लेक्चर सिरीज आहे, इंटरनॅशनल रिलेशनची लेक्चर सिरीज आहे, याशिवाय आन्सर रायटिंग असेल, एसे रायटिंगशी संबंधित बऱ्याचशा गोष्टी आपण तिथं अगदी फ्रीमध्ये तुम्हाला अपलोड करून दिलेल्या आहेत. बाकीच्या काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर मला तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता किंवा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तिथे तुम्ही कमेंटही करू शकता. UPSC दिलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत लेक्चर पोहोचवा, त्यांना सुद्धा थोडासा एक अंदाज येईल आणि तुम्हीसुद्धा जर का तुमचा स्कोर या पटीत येत असेल तर अभ्यासाला तुम्हीसुद्धा सुरुवात करू शकता. तुर्तास आपण आता इथं थांबूया. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.